दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी पूरग्रस्त तसंच अतिवृष्टीग्रस्त भागांचा दौरा केला.
सततच्या अतिवृष्टीमुळं आणि सीना नदीला आलेल्या महापुरामुळं अडचणीत आलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी गुरुवारी अतिवृष्टी तसंच पूरग्रस्त भागांचा दौरा केला. यावेळी त्यांनी शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधून नुकसानीचा थेट आढावा घेतला. या पाहणी दौऱ्यात आमदार सुभाष देशमुख यांनी पिकांचं झालेलं नुकसान आणि घरात पाणी शिरून झालेलं नुकसान, जनावरांच्या चाऱ्याची टंचाई तसंच रस्ते वाहतुकीवर झालेल्या परिणामांची माहिती घेतली. सततच्या पावसामुळं उभं पीक पाण्याखाली गेल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनानं अतिवृष्टीग्रस्तांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर केलं असलं तरी अनेक ठिकाणी पीक नुकसानीचे पंचनामे अद्याप पूर्ण झालेले नाहीत. यामुळं शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास विलंब होत असल्याचं आमदारांच्या निदर्शनास आलं. या पार्श्वभूमीवर आमदार सुभाष देशमुख यांनी दौऱ्यात उपस्थित असलेले तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी, सार्वजनिक बांधकाम, महावितरण अधिकारी, पाणीपुरवठा आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसंच पंचनाम्यांची प्रगती आणि तात्काळ उपाययोजनांचा आढावा घेतला. शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळावी यासाठी पंचनाम्यांचं काम युद्धपातळीवर पूर्ण करण्याची मागणी त्यांनी केली.
कोणाच्या जमीन वाहून गेली असेल, माती वाहून गेली असेल घरची, त्याला गाळ काढायचं भरण द्यायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी पिकाचं ते तर देणारच आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड आहेत. मला असं वाटतं एक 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 टप्प्याटप्प्याने घ्या. आता म्हणलं तीन चार टप्प्यात आहे. पहिलं तुम्हाला तात्काळ मदत करायची होती, ती घराची पंचनामे करून त्यांनी दिली. आता परत घराचं झालेलं नुकसान आलं, परत आता शेताचं नुकसान आलं, आता जमीन खरडून गेलेली, अजून पाणी वाहते तर जमीन खरडून गेलेली बघायची कुठं?
अजून मोटर वगैरे गेलेत सगळं, पाईप मोटर वगैरे गेलेत.
पण त्या माझं काय म्हणून थोडासा वेळ जाणार आहे. पण सगळं तुमच्या शेतकऱ्यांना सगळं न्याय द्यायची काम आम्ही सर्वजण मिळून करतोय. तुम्ही निश्चिंत राहा, त्यासाठीच आम्ही फिरायला लागलो. म्हणजे कुणी राहू नये वंचित.
हा दौरा शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरला असून प्रशासनानं आता लवकरात लवकर पंचनाम्यांचं काम पूर्ण करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.